मी रमेश गोविंद पाटील, भंडारकोटे माजी सरपंच. चालू लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रणितीताई शिंदे आणि सातपुते साहेब हे दोन उमेदवार आहेत. आमच्या ग्रामीण भागात भंडारकोटे रोदे मंद्रुपचा आसपासचा भाग, या भागामध्ये काँग्रेसबद्दल लोकांना सहानुभूती वाढत चाललेली आहे. BJPच्या भ्रष्टाचाराला, जातीवादाला लोक कंटाळलेले आहेत. महागाई कमी करतो म्हणतात, पण गॅस किमती कमी होत नाहीत. सर्व घोषणा, भयंकर घोषणा करण्याचं पण काम काहीच नाही. स्थानिक आमदाराबद्दल सुद्धा नाराजी आहे आणि ह्या सर्वाचा निवडणुकीवर परिणाम होऊन आमच्या संपूर्ण भागातून आमदार प्रणितीताई शिंदे यांच्या बद्दल सहानुभूती वाढत चाललेली आहे आणि अजून पुढं जसं जसं निवडणुका जवळ येईल तसं तसं त्यांचा पाठिंबा वाढत जाईल असं आमचं ठाम मत आहे. आणि आपल्याला सर्व धर्म समभाव हेच शेवटला जाणार आहे. जातीवाद हे भारताला न परवडण्यासारखं आहे. जातीवादामुळं गावागावात भांडणं लागते, गावाचं नुकसान होत आहे. जातीवाद हे फोडून काढायचं असेल किंवा हुकुमशाहीला विरोध करायचा असेल तर प्रणितीताई शिंदे यांना मतदान करून आपण काँग्रेसचा हात मजबूत करावा किंवा महाविकास आघाडीचे सर्व जे काही उमेदवार आहेत त्यांना निवडून देऊन घटना वाचवायची असेल तर ह्या लोकांना निवडून देणं आवश्यक आहे. प्रणितीताईंनी ह्या निवडणुकीच्या काळातच 80 वर्षाच्या पुढील लोकांना घरी जाऊन त्यांचं मतदान करायचं खाका निवडणूक अधिकाऱ्याकडून भांडून आणून दिलं. तसंच पाणी टंचाई, दुष्काळ निवारणाची जी समस्या आहेत त्या आचारसंहितेतनं बाजूला काढणे, असं भांडणारे व्यक्तिमत्व आपल्याला पाहिजे. विकास काय असं भांडून आणून आपले जे विकास करणारे नेते आहेत प्रणितीताई, तर त्यांच्या पाठीमागे आपण सुद्धा खंबीरपणाने उभारलं पाहिजे. आणि ह्यावेळेस आमच्या भागातले कोणीही लोक काय म्हणजे इतर जे मागासवर्गीय समाज आहेत, वंचित किंवा MIM हे असं कोणीही डोक्यात घेणार नाहीत. सर्वजण एकमुखानं काँग्रेसचं काम करणार आहे आणि तशीच आम्ही चर्चा करून तसं लोकांचा अंदाज घेऊन मी बोलत आहे. ताईंनी 3 वेळा मध्यमधनं निवडून आलेले आमदार आहेत आणि भांडून आणायची जरी त्यांचे सत्ता असतानाही त्यांनी सुधारणा केल्या, सत्ता नसतानाही त्यांनी त्यांच्या भागात सुधारणा केल्या. त्यांचं कार्य बघून त्यांना मतदान द्यायचं आहे. ते एक सुशीलकुमार शिंदेचे मुलगी आहे म्हणून नाही, तर एक कार्यकर्ता चांगले आहेत, नेते चांगले आहेत, स्वतः महिलासाठी झटते आहेत, महिलासाठी उद्योगधंदे आणणार आहेत त्यांनी. या दृष्टिकोनातून आम्ही प्रणितींना मतदान करायचं. बाहेरचे उमेदवार आपण भेटणार कुठं?
काय वाटतंय?
हेच आमचे गेल्या वेळेसचे लोकसभेचे उमेदवार मठ सोडून त्यांनी बाहेर पडले नाहीत. ठराविक जाती लोकांनाच ते लोकांचा संबंध ठेवले होते. इतर लोकांचे त्यांनी कामच केलेले नाहीत किंवा त्यांच्याच पाया पडून दक्षिणा देऊन आम्हाला यावं लागत होतं बाहेर. तर ह्याचंच नाही, प्रणिती स्वतः आपण कुठेही जेव्हा भेटू शकतो आणि कुठल्याही मोठ्या पुढारीशिवाय आपण त्यांच्यापर्यंत जाऊ शकतो. प्रणितीपर्यंत सामान्य लोक केव्हाही जाऊ शकतात आणि ते सुद्धा सामान्य लोकांपर्यंत येऊन चाललेले आहेत. कुठल्याही पुढाऱ्या मध्यस्थी नाहीत, तालुका लेवलचे, जिल्हा लेवलचे कुठलेही पुढारी मध्यस्थी नाहीत. डायरेक्ट कॉन्टॅक्ट आहेत प्रणितीचे. हे आम्हाला पटलेलं आहे सामान्य लोकांना, म्हणून प्रणितीला आम्ही निवडून देणार. सातपुते साहेब हे बाहेरचे आहेत, मूळ ते बीडचे आहेत, राहणार मुंबईला. ते कधीतरी Solapur येणार, त्यांच्यापर्यंत आम्ही जाणार कधी, पोचणार कधी, काम केव्हा सांगणार कधी. आणि आमचे स्थानिक आमदारच मुळंच का त्यांच्याबद्दल नाराजी आमच्या भागात. त्याच्यामुळं प्रणिती स्वतः गावोगावी ज्यांचे भेट देऊ लागले, त्यांनी प्रत्यक्ष डायरेक्ट जनतेशी, सामान्य कार्यकर्त्याशी संवाद साधू लागले की हे जे कार्यपद्धती हे लोकांना आवडू लागलेले आहे. त्याच्यामुळं प्रणितीचा बद्दल सगळ्याची सहानुभूती वाढू लागली. गेल्या गेल्या वेळेस आमच्या भंडारकोट्यातच 70% BJP आणि 30% काँग्रेस होता, त्याच्या वेळेस असं होतं. पण आज आम्ही भंडारकोटे राहू दे किंवा मंद्रुप राहू दे, आसपासचा संपूर्ण भाग दक्षिण Solapur काँग्रेसला लीड देण्याच्या मूडमध्ये.